स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं, त्यांच्या मनातील संभ्रम दूर व्हावा, त्यांचा आत्मविश्वास वाढावा, तसंच करिअरमध्ये यश संपादन करण्यासाठी योग्य मार्ग आखता यावा, या हेतून अमरावती महानगरपालिकेतर्फे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. अमरावती शहरातील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, मोर्शी रोड इथं दुपारी 12 ते 4 वाजेदरम्यान कार्यशाळा पार पडली. कार्यशाळेचं उद्घाटन मनपा आयुक्त आणि प्रशासक सौम्या शर्मा चांडक यांच्या हस्ते झालं. या कार्यशाळेत UPSC, MPSC, राज्यसेवा, STI, PSI, banking आणि SSC यासारख्या विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना तज्ज्ञांकडून थेट मार्गदर्शन करण्यात आलं. प्रमुख मार्गदर्शक म्हणून मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी विद्यार्थ्यांना UPSC परीक्षेच्या संपूर्ण तयारीबाबत मार्गदर्शन केलं. परीक्षेच्या वेळापत्रकापासून ते अभ्यास पद्धती, शिस्त, मानसिक तयारी आणि यशासाठी लागणाऱ्या गुणवैशिष्ट्यांवर सखोल मार्गदर्शन केलं. तर ही स्पर्धा परीक्षा फक्त ज्ञानाची कसोटी नसून शिस्त, संयम, सातत्य, आत्मविश्वासाची देखील परीक्षा आहे. त्याचबरोबर मानसिक तयारी, संवाद कौशल्य आणि समस्येचं निराकरण करण्याची क्षमता विकसित करणं आवश्यक असतं. विद्यार्थ्यांनी आपलं ध्येय स्पष्ट ठेवून अभ्यासात एकाग्रता ठेवावी. अपयश आल्यास खचून न जाता त्यातून शिकण्याची संधी घ्यावी. प्रत्येक परीक्षेतून अनुभव मिळतो आणि तो अनुभवच पुढील यशाची पायरी ठरतो, असं प्रतिपादन मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी केलं.
त्याच्यानंतर मेन्स एक्झाममध्ये 9 डिस्क्रिप्टिव्ह पेपर्स राहतो, म्हणजे तुम्हाला प्रॉपर सब्जेक्टिव्ह आन्सर रायटिंग आपण करतो. ऑप्शनलचा पेपर असतो, एसेचा पेपर असतो. जेव्हा मी दिला होता 2017मध्ये, तर एकच विदाऊट एनी ब्रेक 1 वीकमध्ये सगळे एक्झाम आपण दिले. So there is no break काही.